नागरिकांचा जनता दरबार ही एक संकल्पना जी पूर्वी मी राबवलेली होती, ती संकल्पना घेऊन लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी वैयक्तिक स्वरूपाच्या, सार्वजनिक कामाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी आणि गाव स्तरावरचे सरपंच म्हणा, पंचायत समिती सदस्य म्हणा, नगरसेवक हे सांगतच असतात, परंतु अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या व्यक्तिगत स्वरूपाच्या अनेक शासन दरबारी प्रश्न प्रलंबित असतात. शाळेच्या दाखल्यापासून ते रेशन कार्डापर्यंत आणि मेडिकलच्या बिलापासून ते त्या ठिकाणी त्याच्यावर एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या तक्रारीच्या संदर्भानं सामान्य माणसाच्या अडचणी असतात. त्या अडचणी राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्यापर्यंत पोहोचवून ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून लोकांपर्यंत जाऊन आपण ते प्रश्न समजून घेण्याच्या करता नागरिकांचा जनता दरबार ही संकल्पना आहे. मी सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अशा पद्धतीच्या जनता दरबाराचं आयोजन करून त्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि सरकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.